तब्बल 70 वर्षांनंतर ब्रिटिशकालीन काही कायदे हद्दपार करण्यात आले आहेत आणि संसदेने नवीन फौजदारी कायदे अंमलबजावणी त्याची सुरू झाली 1 जुलैपासून आणि महाराष्ट्रात तब्बल 122 ठिकाणी या नवीन कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यातील पहिला गुन्हा प्रॉपर्टी संदर्भात असेल तो अहमदनगर येथे, तर दुसरा गुन्हा मुंबई पोलीस ठाण्यामध्ये सायबरबाबत दाखल करण्यात आहेत. त्याचमुळे या नवीन कायद्यांमध्ये काय नेमके बदल झाले आहेत आणि जुन्या कायद्यांमध्ये काय बदल हटवण्यात आले आहेत की जेणेकरून नागरिकांसाठी आणि पोलीस प्रशासनासाठी सुद्धा हे अंमलात आणून योग्य ती कारवाई करण्यासाठी कशा पद्धतीने योग्य असतील या विषयावर आपण आज सविस्तर माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत आहोत कल्याण परिमंडळ 4चे सहाय्यक पोलीस उपायुक्त श्री सुनील कुराडे साहेब आज आपल्यासोबत आहोत. सर, आपलं अभिनंदन आहेत Aadhar Newsमध्ये आणि आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे? 1 जुलैपासून या कायद्याची अंमलबजावणी सुरू झाली तर आपल्याला काय वाटतं?
बरोबर आहे, बदल झालेले आहेत, काळाची गरज होती. त्यामध्ये खूप छान छान अशा प्रोसिजरल गोष्टीसुद्धा आलेल्या आहेत. यामध्ये कायद्याच्या नावापासून बदल झालेले आहेत. पूर्वी जे भारतीय दंड संहिता होते त्याऐवजी आता भारतीय न्याय संहिता असे या कायद्याला नाव आलेले आहे. पूर्वी त्यामध्ये 511 कलमं होते, ते आता जवळजवळ 153 कमी करून भारतीय न्याय संहितेमध्ये 358 कलमांचा समावेश आहे. याच्यामध्ये जवळजवळ पूर्वीचे 100 कलमं जे आहेत ते मर्ज केलेले आहेत आणि 31 नव्याने कलमं ॲड केलेले आहेत आणि जवळजवळ 19 कलमं असे आहेत ती पूर्णतः रद्द केलेली आहेत. 1 जुलैपासून हा कायदा लागू झालेला असून याच्यामध्ये तपासी अंमलदार, न्याय प्रक्रिया यांना देखील वेळेची त्याचबद्दल प्रोसिजरल बंधने घालण्यात आलेली आहेत. टेक्निकल एव्हिडन्सच्या वापरासंबंधात कंपल्शन केलेलं आहे. त्याचबरोबर डिजिटल एव्हिडन्सच्या वापरासंदर्भात देखील आधुनिकीकरणाच्या बदलत्या परिस्थितीनुसार त्यात कंपल्सरी समावेश केलेला आहे.
नवीन जे कायद्याची अंमलबजावणी किंवा सुधारणा करण्यात आली त्यामध्ये आता ज्या पद्धतीने आता सोशल मीडियाचा वावर जास्त करण्यात येतो, त्यावर जे व्हॉट्सअप मेसेज असतील, व्हॉइस कॉल असतील, पूर्वी त्याबद्दल काय पद्धत होती न्यायालयात सादर करताना, आता ते कायद्यामध्ये गृहीत धरले जाणार आहेत का?
जेव्हा विश्वास ठेवून पूर्वी इलेक्ट्रॉनिक्स एव्हिडन्स हे कोर्टात सेकंडरी एव्हिडन्स म्हणून पकडले जायचे, परंतु ते आता प्रायमरी एव्हिडन्स म्हणून पकडले जाणार आहेत. उदाहरणार्थ एखादा घटनास्थळी जर घटना आपल्याला पंचनाम्यात उल्लेख करायचे आहे, तर ते व्हिडिओग्राफीने त्या डिजिटल एव्हिडन्सनी ती पंचनामा त्या ठिकाणी कैद होणार आहे आणि त्याला प्रायमरी एव्हिडन्स म्हणून कोर्टात ग्राह्य धरणार आहे. बरोबर आहे. याच्यामध्ये जवळजवळ जे 19 कलम रद्द करण्याचा उद्देश होता तो गरजेचंच होतं, परंतु नव्यानं जे कलमं ॲड झालेले आहेत, त्याचबरोबर काही कलमं मर्ज झालेले आहेत, यामध्ये जवळजवळ 33 गुन्ह्यांमध्ये शिक्षामध्ये वाढ केलेली आहे आणि जवळजवळ 23 गुन्ह्यांमध्ये शिक्षेमध्ये कमी केलेलं आहे. हे सगळं अभ्यासात्मक केलेलं आहे आणि जवळजवळ 83 गुन्ह्यांमध्ये दंड वाढवलेला आहे. त्याच्यामुळं नागरिकांसाठी हे अतिशय फायदेशीर आहे आणि बदलत्या काळानुसार ते नागरिकांच्या फायद्याचंच आहे.
अच्छा, त्याचा सुद्धा प्रश्न महत्त्वाचा आहे. CrPC आणि इंडियन इव्हिडन्स ॲक्ट याच्यामध्ये नेमका काय बदल करण्यात आला?
बरोबर आहे. CrPC जे पूर्वीचं आहे त्याला आता BNSS असं या कायद्याचं नाव दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 46 कलमांची वाढ झालेली आहे. पूर्वी 484 कलमं होती CrPCमध्ये, ते आता जवळजवळ 531 कलमं झालेले आहेत आणि या CrPCमध्ये खूप छान छान असे बदल झालेले आहेत. अगदी रिमांड घेण्याच्या गोष्टीपासून तर चार्जशीट टाकण्याच्या लिमिटेशनपर्यंत प्रोसिजरल खूप बदल आणि सर्व यंत्रणेंना त्यामध्ये समाविष्ट करून त्यांना अगदी बंधनात्मक अशा गोष्टी त्यामध्ये आहेत, जेणेकरून कोणत्याही बेकसूर आरोपीला याच्यामधून न्यायच मिळेल अशा प्रकारची ही प्रोसिजरल गोष्टी केलेल्या आहेत. त्याचबरोबर हा जो एव्हिडन्स ॲक्ट आहे, जो पुरावा गोळा करण्याच्या दृष्टीने या कायद्याचा वापर होतो, यामध्ये जवळजवळ पूर्वी 167 कलमं होते, आता 3 कलमांची वाढ होऊन ते 170 कलमं झालेले आहेत. आणि या कलमाच्या आधारेच हे जे डिजिटल पुरावे आहेत, एव्हिडन्शियलच्या दृष्टीने टेक्निकल एव्हिडन्सेस आहेत, ते कलेक्ट होऊन जो गुन्हेगार आहे त्याला या कायद्याच्या आधारे, या एव्हिडन्स ॲक्टच्या आधारे पुरावा या कोर्टात सादर करण्यासाठी वापरणार आहे.
पूर्वी आणि नवीन फौजदारी कायदे आल्यानंतर जे गुन्ह्यांना जो शोधण्यासाठी किंवा न्यायालयात जो विलंब लागायचा तो आता या नवीन कायद्यांमुळे त्याचा कालावधी कमी होऊ शकतो का?
आहे. त्या दृष्टीनेच त्या त्या यंत्रणेला बंधनं टाकलेले आहेत आणि त्याचा नक्कीच फायदा होईल.
आणि नवीन जे आता ॲक्ट त्यांनी लागू केला आहे त्यासाठी आपल्या काही कर्मचाऱ्यांना वेगळ्या मार्गदर्शनाची, वेगळ्या ट्रेनिंगची काही गरज आहे का?
बरोबर आहे. मागच्या 2 महिन्यापासून वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून तर खालच्या कर्मचाऱ्यांपर्यंत या बदललेल्या सर्व सेक्शनचा, सर्वच्या सर्व सेक्शन्स बदललेला आहे. उदाहरणार्थ पूर्वी मर्डर झाला तर आपण 302 झाला म्हणायचो, परंतु आता तेच 103 कलम आलेला आहे. अशा प्रकारचे संपूर्ण कलमांची जो बदल झालेला आहे त्या दृष्टीने आमच्या कर्मचाऱ्यांना वेगवेगळं ट्रेनिंग देऊन त्या बाबतीत ट्रेनिंगच्या माध्यमातून सर्व कर्मचारी यांना मागच्या 2 महिन्यापासून वेळोवेळी ट्रेनिंग घेऊन प्रशिक्षण देण्यात आलेले आहेत.
एकंदरीत मग ज्या पद्धतीने 70 वर्षांपासून जी ब्रिटिशांपासून चालत आलेली परंपरा होती, त्यात कुठेतरी आता आधुनिक बदल केल्याचा नागरिकांना आणि आपल्या प्रशासनालाही काम करताना फायदा होईल असं वाटतंय.
हो, बरोबर आहे. त्या दृष्टीने नक्कीच फायदा होईल आणि त्याची अंमलबजावणी अगदी 1 जुलैच्या रात्री 12 वाजल्यापासून झालेली आहे.
सुरू झालं आहे काम. तर जे नवीन फौजदारी कायदे अंमलात आणले आहेत, त्या संदर्भात आपल्याला सहाय्यक पोलीस उपायुक्त सुनील कुराडे साहेबांनी जी माहिती दिली, ती खरं तर कमी वेळेमध्ये इतकी संपूर्ण माहिती घेणं हे अशक्य आहे. पुढील भागामध्ये आपण त्या विषयावर आणखी सविस्तर बोलू. मात्र ही व्हिडिओ आपल्याला कशी वाटली, आवडली असेल तर जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत आपण पोहोचवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढील भागात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.